हा, तू इकडे फिर. ते तू चाल चांगलं.
इकडेच मागं सर पाहायला इकडे.
ए, थोडे अजून वा मागं मागं. पाय नाही दिसले पाहिजे.
नाही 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 नाही, काही नाही काही नाही, यांचे पाय दिसले तरी चालेल.
खाली जाऊन बसू का? वर बसलेले ना. तुम्हाला जसं
ए, तुझा फोन घे ना, हा पडेल. ठेव ना, पप्पांकडे दे.
पप्पा कितीकडे गेले ना? पप्पा तिकडे कुठं चालले?
जान्हवी हाय. हाय, स्वागत आहे तुझं live मध्ये.
काकू ना.
हे बघ आम्ही कुठे आलोय. <laughs>
काकू भैया.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. हे बघ तुला दाखवते जरा मी. हे बघ, खूप सुंदर नजारा आहे बघ.
आता ना ऐका, हे कसं करायचं? मागं बघ तू आणि हसा, एकमेकाकडे बघून हसा.
ए पप्पा कुठे गेलेत? ओ एवढ्या कडेला कशाला जाताय? हे बघ किती गेलेत, हे बघ कुठे गेलेत.
अरे क्लिक कसं झालं परत कसं झालं?
वा वा, कसलं भारी वातावरण. हो खूपच सुंदर. हे बघ दाजी. <laughs>
ए बरं, तू थोडी जाग्या, तू असं मागं बघ. तुम्ही दोघं आमच्याकडे बघू ना, आमच्याकडे बघू ना. तुम्ही दोघं माझ्याकडे बघा, आमच्याकडे बघा.
कोणतं ठिकाण आहे ताई? खूप सुंदर आहे. माझ्या माहेरी अगं, माझ्या माहेरी आली ना मी, तर माहेरचं इथं आम्ही आलोय धरणावरती. धरण आहे इथं.
मला डायरेक्ट मोडल्यासारखे झालं. मी माझ्या इथं बसून घेईल मी.
अकोले, अकोले आढळा धरण.
असं घे. काढत बघ, भैयाला बघ. भैया इकडे. ए, माझं घे ना.
अच्छा धरण आहे का? भारी एन्जॉय करा ताई. हो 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 हो.
नाही का बाई?
ए हाय करा सगळ्यांनी. बाय <laughs> बाय. नाही का, हे बघ कसं काढती. <laughs> समाधान दादा <laughs> हाय. बघ आमच्या धरणावर आलोय आम्ही. बघ इथे.
धरण, हो हो हो, धरण तुला दाखवते मी बॅक कॅमेराने. हे बघ, आता एवढं भरलेलं नाहीये अजून, पण असं भरलेलं जर असलं ना खूप भारी वाटतंय पावसाळ्यामध्ये. आता अजून काही दिवसांनी बघ, अजून एखाद्या महिन्याने ना जर पाऊस झाला ना चांगला तर खूप भारी असतंय. सिकंदर सिंग, आप कहाँ से हो? हम नासिक से है भैया. खूप सुंदर आहे बघा. हे बघ सर, समाधान दादा एक सर आहे तिथे. <laughs>
असं करा.
तुमचं आहे का? हो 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 हो, आमचंच आहे. अरे आमचंच आहे, आमच्या गावचंच आहे. खूप भारी वाटतंय.
खाली येऊन काही नाही, पण इथून चांगलं वाटत.
हे बघ, हे बघ किट्टू, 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 बस. हो मस्त, छान एन्जॉय करा. हो हो बहुत सुंदर हे जग.
असं असं कर, असं असं.
धन्यवाद जी, धन्यवाद. हो का, मग आम्हाला एक कॅनल काढून द्या. ऑलरेडी दोन दोन कॅनल आहे समाधान दादा, ऑलरेडी दोन आहेत. आमच्या घराच्या जवळ एक केलेला आहे, म्हणजे अगदी जवळ ना, आमचं घर सोडलं की शेजारी लगेच कॅनल आहे. आणि इकडे पण एक दोन दोन कॅनल ऑलरेडी आहे या धरणाला. तुला पाहिजे असेल तर तिसरा बी काढून देऊ. कळवण साईडला, असं मस्त नाशिक साईडला इकडे. समाधान दादांना कॅनल काढून दिला की त्यांच्या कॅनल मोर मस्तपैकी पाणी प्यायला जाते. हो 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 ना, मोर खूप आहे तिकडं. इकडे पण असतील पण मला नाही एवढं सांगता येणार, इकडे वाघ जास्त आहेत. खूप हलतंय. मोबाईल जवळ पकडा, थोडा आवाज येतोय. ओके ओके, जवळच आहे बघ आता. अरे हवा खूप आहे ना, हवेचा आवाज येतोय. हवा खूप आहे ना, त्याच्यामुळे कदाचित. अरे असे काय फोटो काढताय तुम्ही? ती बॉटल घे वैष्णवी, बॉटल घे.
ए, चला ना. झालंय का तुझं? फोटो काढू. चला. आणि ते आपल्याकडे कॅनल पण आहे, धरण पण आहे आणि मोरांनी आमच्याकडे कुठलं पाणी पडतं ते मोर धरणात. अरे, कोकणामध्ये पण पावसाचंच पाणी असतंय समाधान दादा. धरणामध्ये पण पावसाचंच असतंय आणि तुझ्या टाकीमध्ये पण पावसाचंच असेल ना? किंवा तू विहिरीतला असेल नाही का तुझं? हा, विहिरीतला असू शकतंय. आणि विहिरीला पण पाणी हे पावसाचंच पाणी मुरतंय जमिनीमध्ये आणि मग तेच पाणी येतंय की विहिरीला पण. हे बघ, हे लोक बघ कसे गेलेत खाली. भैया भैया भैया, चला, एवढं जवळ नका जाऊ. चला चला, नको नको, ऐकत जा. ओ, घ्या त्यांना इकडं. कोणतं धरण आहे? आढळा, आढळा, आढळा धरण. बघ तिकडे नाव वगैरे असेल, मी तुला दाखवल तसं. तू खाली गेलं का थोडं थोडं खाली जा, पाणी जवळून दाखवते तुला पाणी. मला इथं भीती वाटते, मी तिकडनं जाते, <laughs> तिकडनं दाखवते पाणी. ए चला, ए मुलींनो चला, थोडं खाली जा. हो जाती. ए चला का, फार वेळ लावताय. मस्त एक डुबकी मारून घ्यायची ना, आलेच हात तर. मी तर डुबकी मारल्याशिवाय गेलं असतं. तुला पोहता येत असेल, आम्ही कुठे डुबकी मारणार बाबा? आम्हाला नाही पोहता येत किंवा नाही काही. सरांना येत आहे पोहता? सर बऱ्यापैकी जमतंय सरांना पोहायचं. ए जवळ नको जाऊ.
सरलाताई नमस्कार, हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. समाधान दादा नमस्कार म्हणतायत सरलाताई. सरलाताई बघा पाणी, पाणीच पाणी चोहीकडे. हे बघा तुमच्या कन्या.
Bye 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 bye.
Bye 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 bye. हो हो हो, हळूच येते बाबा, मला पण येऊ द्या ग. माझी कमेंट मला कसं तरी होतंय बघून, असं वाटतं इथूनच डुबकी मारावी.
मम्मी खाली बघ.
हो का?
इकडून ना दिली खाली बघ. नंतर वाचा.
पकड पकड. हा मला म्हणा आणि तूच घसरून जा.
नाही.
चल, अवघड आहे बाबा.
लय हौस चढायची.
कुठले धरण आहे? माझ्या माहेरीच सरलाताई, आढळा धरण आहे, माझ्या माहेरच आहे.
धरणाला.
तुम्हाला आमचं गाव पण दाखवते मी. समाधान दादा, हे बघ इथून, हे बघ इकडे, ह्या टेकडीच्या पलीकडे, हे बघ इकडे. ए मला येऊ दे ना वैष्णवी, 2 मिनिट. बाबा मला इकडनं जमणारच नाही. किट्टू तू दिसली आज खूप वेळा. हा दाखवणार मी. अभि दादा नमस्कार. नमस्कार टीचर म्हणतोय. नमस्कार नमस्कार अभि. लाईव्ह नंतर करा, आधी खाली उतर. हो रे हो. चढताना काही नाही वाटत, ते उतरताना थोडी भीती वाटते. पाय घसरला तर जायचं खाली, नाही का? आलो. Thank you.
Finally खाली आलो.
सुनीता ताई नमस्कार. सुनीता ताई स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद सर्वांचं धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
उसमें कौन से निकलेगा, उसमें से कुछ नहीं. इथे जायचं का? हा जा. नाही येणार.
गुरुकृपाताई नमस्कार. सर कुठे आहेत? आहे ना सर पण दाखवते मी, सरांना दाखवते. छान आहे पाणी मस्त. धरणाचे नाव काय? अढळा धरण. अढळा माझ्या गावातलंच धरण आहे. छान आहे पाणी मस्त धरणाचे नाव. कुठे गेले? धरणावर, धरणावर आले. हे बघा इथे सर आहे अभि दादा, हे बघ हे बघ,
इथं पण, इथं पण आहे बघ.
हे बघ, हे सर आहेत, हे माझ्या भावाची मुलं आहेत, ह्या माझ्या भावाच्या मुली आहेत आणि ही माझी मुलगी आहे.
डायरेक्ट पण भात.
खूप मोठं आहे धरण. हो हो. भारतीताई नमस्कार. नमस्कार मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. ऊन लागतंय बाबा. हे बघ, या टेकडीवर गेलो होतो आम्ही वरती. ते झाड बघ तिथे, तिथे गेलो होतो. जेवण झालं का ताई? ऑल फॅमिली नमस्कार. Thank you, thank you so much. जेवण झाले का ताई? हो हो, जेवण करून आलोय आम्ही, म्हणून तर वेळ झाला ना, नाही तर सकाळी सकाळी चालू असतं. जेवण वगैरे करत बसलो, खूप वेळ होऊन गेला. भारती ताई नमस्कार. 6 नंबर लाईक, धन्यवाद. ए, कोण गेले खाली इकडे?
पप्पा
सगळेच गेलेत का? अगं बाई, हे बघा, हे खाली गेले.
तू नको जाऊ.
मी नाही जाणार आहे, इथे उतरताच येणार नाही.
पागल.
पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत ना. तुला तुम्हाला जायचं असेल तर जा ना.
मला भीती वाटते.
हे पायऱ्या आहेत ना ग इथे. हिला अंकुल घेऊन जा ना, अंकुल घेऊन जा.
मी मला.
बरं नको जाऊ. यांचं काय चाललंय काय माहिती. हे नुसते फोटो काढण्यातच दंग आहे भो हे पोरं. प्रशांत दादा नमस्कार. जेवण झालं का? हो. निघाले का आता रिटर्न? अरे अजून खूप आहे इकडे, अजून तिकडे जायचंय बघ ते. ओके दिसतंय ना, हे बघ इकडे जायचंय अजून. ह्या मंदिरावरती, इथं ह्या डोंगरावरती मंदिर आहे बघ, इथे इथे जायचंय अजून. तर अजून आहे जरा वेळ, मग जाऊ. सर्च केलं होतं की नाही? नाही केलं प्रशांत दादा. नंतर आता मी माझ्या घरी गेली का प्रशांत दादा निवांत सर्च कराल, कारण आता इथे ना सगळे पाहुणे आणि गर्दी गर्दी. कुठे फिरायला आल्या ताई? धरणावरती. ए नको खाली जाऊ, जास्त खाली नको जाऊ. हो का? अरे खूप काढलेत त्यांनी, खूप. सगळ्यांकडे मोबाईल आहेत आता, सगळेजण फोटो ज्याच्या. समाधान दादा तुमच्या लाईव्हची नोटिफिकेशन येत नाही. समाधान दादा तुमच्या लाईव्हची नोटिफिकेशन येत नाही. त्याचे 2-4 व्हिडिओ बघा ना, 2-4 व्हिडिओ बघा, ऑलवर क्लिक करा. माझी कमेंट टीचर बघते बघते हा, गेली असेल. तुम्हाला किती मुलं आहेत टीचर? का सगळे तुमचेच आहेत लाईव्ह मधले? माझेच आहेत अरे सगळे. <laughs> अभि दादा माझेच आहेत सगळे, माझेच, माझ्या भावाचे म्हणजे माझेच. <laughs> तसं तर मला एक मुलगा एक मुलगी आहे, <laughs> पण सगळे माझेच आहेत. हे बच्चे कंपनी सगळे माझेच आहे. <laughs> भारतीताई नमस्कार. रुपाताई, तुम्ही किती घाबरत आहात? कशाला कशाला घाबरली मी भारतीताई? अहो, ते मुली खूप खाली जातात ना, मग ते नको बाबा, भीती वाटते, पाय वगैरे घसरला. माझी नोटिफिकेशन पण लोक माझ्याकडे येत नाहीत. भाग्यश्री ताई, हो का? भारतीताई, समाधान दादा नमस्कार. भारतीताई, ऑल करून घ्या की मग येईल. ऑल पण करून घ्या. कधी कधी समाधान दादा ऑल करून पण लवकर नोटिफिकेशन येत नाही. नेहमी नेहमी जर व्हिडिओ बघितले किंवा मग असं दोन चार वेळा तर येत आहे बरं का लगेच. आता बघ, कधी कधी आपण काय करतो, कधी कधी आपण काही काही चॅनलला सब पण केलेलं नसतंय, सब पण केलेलं नसतंय, तरी सुद्धा आपण व्हिडिओ जर बघितले ना तर आपल्याला दिसतात. तसं पण असू शकतं. भागुताई, बरं दादा, भारत माता की जय. सरलाताई म्हणतात, ताई नमस्कार. मस्त आहे. आईची तब्येत बरी आहे का ताई आता? हो हो सुनीता ताई, एकदम व्यवस्थित झाली आई आता. स्वतःच स्वतः करायला लागते सगळं. असं काय होतंय लाईव्हला? अहो हा, अगं हवेचा आवाज आहे भागुताई. असं काय होतंय? हो का? ओके टीचर, करा एन्जॉय. हो हो, सर्व मुलं रुपाताईचे आहे. हो हो, रुपाताई. हो हो हो, माझ्याच दुखायला लागलं आता. मोबाईल करायला लागला आता. अरे रे, आवाज खूप आहे ना, आवाज इतकी आहे ना की ते होतंय. झापूक झुपूक होतोय मोबाईल. अरे कशामुळं? ए भैया, हे कशामुळे होतंय बघ रे. हे ना असं आता मी हे लाईव्ह चालू केलेली आहे ना, तर ते हलतंय असं. पण वाऱ्यामुळे नाही ना, बघ ना, मोबाईल गरम वगैरे झाल्यामुळे.
कसलं?
हे बघ, असं असं.
हा, ते असं ते रेंज पकडे ना काय.
हा का, वाऱ्यामुळे होतंय.
एवढी इड वारे, रेंज कशी राहील?
हवा खूप आहे ताई. बंद करते मी, बंद करते मी, बंद करते. चला बाय बाय. मोबाईल गरम झाला का? हो, बहुतेक असंच असेल. तर बाय बाय, मी बंद करते आता.